डिलीटच.
झालं तुझं आलं हे खाली.
बरोबर.
तुम्ही आता इकडे या.
मुंबईच्या रश्श्यापेक्षा या रश्श्याला लय टेस्ट आहे.
मुंबईचा का नुसता झुंका. तर दत्त जयंती उत्सव पूर्ण कंप्लीट म्हणजे व्यवस्थितपणे पार पडला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी IPLही व्यवस्थित पार पडली. पण IPLचा video, sorry APL Avchitwadi premier league, तो व्हिडिओ मी नाही केला कारण की स्टोरेज फुल झालं होतं पूर्णपणे. मग एक व्हिडिओ मी आज अपलोड करतो आहे, म्हणजे आज शुक्रवार, तर आज अपलोड करतो आहे आणि त्यामुळे तो मी बाकीचे जे बनवलेले होते व्हिडिओ म्हणजे वगैरे सीन वगैरे होते ते डिलीट केले, त्यामुळे स्पेस खाली झाला. तर कसं असतं, APL वगैरे झाली ना सर्व मुंबईचे वगैरे जायला लागतात, त्यामुळे त्यांना एक जेवण वगैरे सर्व मिळून आम्ही करतो वगैरे, लहान मुलं ते मोठ्यापर्यंत म्हणजे जी खेळायला वगैरे होती आणि पूर्ण लहान असतील त्यांना पण हे करतो. तर जवळपास 60-70, 60 मोठे आहेत आणि 20 एक छोटे पकडा, म्हणजे 80 तरी पोरं आहेत. तर त्याचं जेवण आहे आज, पाठीमाग कार्यक्रम चालू आहे. तर आम्ही जाऊन मगाशी चिकन वगैरे आणलं आहे, 12 किलो आणले, 12 किलो बस झालं. गेल्या वर्षी 13 किलो आणलं होतं, ह्या वर्षी 12 किलो आणलं आहे. तर त्याचाच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर सर्व आम्ही पहिल्या पण माझ्या पार्ट्या बघितल्या असतील, सर्व मुलं वगैरे मिळून आम्ही एकत्रच करतो वगैरे, जास्त हॉटेलला वगैरे जात नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार ब्लॉगला. ह्याच ग्राउंडवर स्पर्धा झाल्या होत्या आणि तिथेच आता आमची पार्टी आहे, दरवर्षी इथेच असते. आणि ताडपदरी याच्यासाठी बसण्यासाठी वगैरे, कांदे वगैरे कटिंग करण्यासाठी, याच्यासाठी किरकोळ गोष्टीसाठी आम्ही आणलेले आहे. आमचं पिल्लू बघा कसं धागाला बसले. आमच्या याला जे म्हशीला बारडान भरून ठेवतात तिथं एकदा पार्टीला कोण आणलं तिथलं पाणी अर्धा भरलेला होता, ते काय रोज भरतो, अर्ध मी नाही ते काय रोजचं नवीन हे असतं. शाजा लाकडं घाल की.
हे डिलीटच मारून टाकतो, थांबतो जरा.
माझं पण आयफोनचं मी ह्याच्यात घेतलं का नाही.
चिकन आहे की. तर लाइटिंगची सोय चालू आहे, लाईट जोडायला. वस्ताद.
कुठला आहे?
विवो.
व्ह्यू कोणता?
नाही काय हे घातलं.
काय अर्धे पिण्याला फक्त पुढचे ते आतले दोन असतात काय ते जाईल मर्दा. आणि वरचा अवतार कवरच काढून दिला बोंबलायचं घालणार घालायचं.
अवद्या कुठे आहे का तिथे?
मुंबईसनं आचार्य मागवलं. चल आता खमंग यायलाच पाहिजे बघ.
राजा राजा, पाणी जाईल की रे? सो बंद करणार आहे ती पाणी.
गाराटले लोक.
तर काय वाऱ्यात मर्दा उगाच.
आणले आणले पीठ.
झालं तुझं आलं हे खाली तुला बघ. तिकडे एवढ्या लांब कशाला ठेव इथंच वरी पिशवी ठेव.
इथं ठेवा तोंडासमोर. मसाला कमी होता ना लागल.
तो बसत नाही तो त्या
ही जी जेवायला बसलेली मंडळी आहेत ही मुंबईची मंडळी आहेत, म्हणजे मुंबईला निघालेली आहेत, कारण त्यांची गाडी 8 वाजता आहे आणि म्हणून मग त्यांना लवकर आम्ही जेवून पाठवतोय, निरोप देतोय.
शिवा काही रे.
चिल्लर पार्टी आलेले आहेत ताटं घेऊन सगळी.
ते जा पण तिकडे बघ जरा बोंबायला हे करून बघ कुठं लागते.
मसाला पाहिजे का तुला? आडाची उठा, आडाची उठा. तुम्ही आता इकडे या. बारक्या तुमची एवढं मोठं नको हे पोळी. का?
गुरु इथे.
नाही, ते ठेवले की तिकडे. वाढले लिंबू, वाढले लिंबू, वाढलं.
Okay okay omelette mix.
हा, थांब थांब थांब. दही रस्सा कांदा हे आणलेलं रे, दही मिक्स करून. बल्लू एक नंबर तुला लागतील. तर आता ही पंगत आहे शेवटची, तिसरी पंगत आता बसते जेवायला लास्ट. हा बोल बोल काय आणि दोन शब्द.
मी नुसतं बघत आणि आता येतोय मग येतोय.
आपण येणार तुला माहिती आहे, अन्या घरात जेवण होता.
जाऊ दे रे, शेवटी शेवटी कळलं.
काय नाही रे, काही तुझ्या आठवण नावी आहे तू गावचा.
एवढा नॉनव्हेज खाणार पोरगा आज भाजी भाकरी खायला लागलाय.
मग पर्याय नाही.
आणि काय काकडी. एवढी वाईट वेळ होय रे.
तो तू अडवायस काय?
ना जेवलो आज लय. हनुमानजी के कडक भक्त.
म्हणत ह्या जेवणाचा आनंद घेताना तुम्हाला काय वाटते?
एकदम भारी, लय भारी झाक. मुंबईच्या रश्श्यापेक्षा या रश्श्याला लय टेस्ट आहे.
मुंबईचा काय नुसता झुणका झुणका नुसता म्हणजे.
पाण्याला चवच नाही मुंबईला.
काय कर, आता किलोभर चिकन घेऊन जा खिशातनं आणि दह्या संग खा.
पर्याय नाही.
तर ही होती आमची APL party. तशी दरवर्षीच असते, पण बाकी हॉटेलला वगैरे जास्त कोण जात नाही आम्ही वगैरे. तर ही अशी एकत्र मिळून जी मजा असते ना, म्हणजे एकत्र, ती काही वेगळीच असते. बाकी मी बघतोय भरपूर जण हॉटेलमध्येच असतात घातलेले, पण ही मजाच वेगळी असते. तर आता डायरेक्ट ही मजा येणार पुढच्या वर्षी. तशा आमच्या छोट्या मोठ्या पार्ट्या होतच असतात, पण आता ह्या व्हिडिओचा मी जास्त वेळ घेत नाही आणि हा व्हिडिओ मी इथंच स्टॉप करतो आहे. आणि माझे असे पुढचे व्हिडिओ आणि पार्टीचे याचे येतच राहतात. तर आता लास्टपर्यंत आलाच आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटही करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.